पत्रकार परिषद होती, मागे तुमचं बॅनर पाहतोय आम्ही, राष्ट्रवादीचं काही कोणी नेते पदाधिकारी दिसत नाही.
बरं, काय ठरलं ते तर?
जिल्ह्याकडे त्यांचा अजून काही प्रस्ताव तसा युतीच्या संदर्भात प्राप्त अजूनपर्यंत नव्हता, त्याच्यामुळे या वाटाघाटींमध्ये त्यांच्याकडनं अजून समन्वयाची भूमिका न आल्यामुळे इथं आम्ही भाजपा आणि शिवसेना करायचं युती करायचा हा निर्णय आम्ही घेतलेला आहे. त्यांचा न नशिराबादला एक प्रस्ताव आलेला आहे, त्याच्यावर सकारात्मक विचार चालू आहे. जिथे जिथे ज्यांचे प्रस्ताव असतील तिथं आम्ही विचार करू आणि काही ठिकाणी त्यांना वेगळं लढायचे असेल तर स्थानिक पातळीवर स्थानिक नेतृत्वावरती विषय सोडले आहेत आणि कदाचित त्यांचा निर्णय वेगळा असू शकतो, म्हणून ते आलेले नाहीत असं समजायचं की ते आता कदाचित सोबत येणार नाहीत. आले तर त्यावेळेस स्थानिक आमदार आणि आम्ही सगळे त्याच्यावर चर्चा करून निर्णय घेऊ. युतीची घोषणा ठरली, आमचं जागा वाटपाचं सूत्र संपलंय, नगराध्यक्ष कोणी कसा घ्यावा, पारोळ्याचा नगराध्यक्ष हा शिवसेनेचा असेल, एरंडोलचा नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचा असेल आणि पुढील काळामध्ये जागेंच्या वाटाघाटी कशा करायच्या काय, जवळजवळ हे आमचं सूत्र ठरलेलं आहे. खाली स्थानिक पदाधिकारी हे सगळे प्रमुख लोक हे संघटनेच्या माध्यमातून एकत्र बसून आता त्याच्यातला एकदा चर्चा करून एक दोन राऊंड झाल्यानंतर आमदार साहेब आम्ही बसू, तिथं काही अडचणी आल्या तर गिरीश भवनकडे जाऊ, तिथं काही अडचणी सॉल्व्ह झाल्या तर प्रदेशावरून त्या सोडू, पण युती करायचा हा निर्णय आमचा झालाय.
दादा, जर विचार केला तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जे नेते आहेत ते असतील, एकनाथ खडसे असतील, यांनी अशा प्रकारे जाहीर केलंय की भाजप सोडलं तर आम्ही सर्वांशी युती करून या स्थानिक स्वराज्यामध्ये निवडणूक लढवू. अक्षरशः शरद पवार गट, आपलं अजित पवार गट असेल, शिंदे गट असेल, यांच्यासोबत देखील युती करू, पण आम्ही भाजपाशी युती पसंत कधीच करणार नाही.
असं कोण म्हणतं?
एकनाथ खडसे पण म्हणतायत आणि शरद पवार गटाचे जे जिल्हाध्यक्ष तेही म्हणतायत.
त्यांना शुभेच्छा. त्यांना जर आमच्याशी युती करायची नाही तर आता आम्ही तर काही त्यांना प्रस्ताव दिलेला नाही, बरोबर? ते परस्पर म्हणतात, ते एम I am शी युती करू शकतात. त्यांच्या युतीला त्यांच्या सांगण्याला काही अर्थ नाही. त्यांनी जिल्ह्यात फिरावं, पब्लिकमध्ये जावं, त्यांना काय प्रतिक्रिया येतात, त्यांच्याविषयी काय आहे. आता ते सोयीची युती करतात. भाजपाचा प्रचार त्यांनी केव्हा केला? लोकसभेला केला ना? केला की नाही केला? लोकसभेला त्यांनी भाजपाचा प्रचार केला, आता त्यांना भाजपा नको. हे सगळ्या सोयीचं सब माल डब्बे में भूमिका आहे. त्यांना काय करायचं करू द्या. आम्ही ज्या ज्या ठिकाणी आमच्या भूमिका ठरल्या त्या भूमिकेने आम्ही पुढे जाणार. नाही, मोठा आणि छोट्याचा प्रश्न नाहीये. जिथं जिथं आता आम्ही फोन केलेत, आता जे राष्ट्रवादीच्या काही ठिकाणी प्रस्ताव आले तिथं आम्ही विचार करतोय. एखाद्या ठिकाणी स्थानिक पातळीवर युतीची भूमिका जर त्यांची वेगळी असेल तर त्यात आम्ही काय बोलणार? तो निर्णय त्यांचा आहे.
पण जिल्ह्यामध्ये फक्त पारोळा एरंडोल मध्ये युती होते असं वाटतंय, बाकी ठिकाणचे काय?
होतील ना अजून काही ठिकाणी युती होतील. अजून कुठे घोषणा कुठे झाल्या? कोणी कोणासोबत युती करावी, ती कशी करावी, त्यांचे विचारधारा काय आहे. आता काही लोक म्हणतात की आम्ही एम I am सोबत करू, आता तुम्ही म्हटले की कोणासोबतही जाऊ. आता हा आमचा काय तो प्रश्न नाहीये, आम्ही कोणाला असं म्हणू शकत नाहीये. ते जे काय म्हणतील तो त्यांचं वैयक्तिक मत आहे, त्यांच्या वैयक्तिक मतावर आमचे कुठलेही निर्बंध नाही.
दादा, माजी खासदार चाळीसगावात गुन्हा दाखल झाला.
माजी खासदार उन्मेष पाटील जे त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे बँकेची फसवणूक केल्याप्रकरणी काय?
ती काही फार गोष्ट नवीन नाहीये. त्यांनी अनेक बँकांची अशी फसवणूक केली आहे. म्हणजे अगदी माझ्याकडे काही गंभीर तक्रारी त्यांच्या अनेक लोकांच्या आलेल्या आहेत, मी वारंवार सांगतो. आणि या संदर्भात तर मला अजून सविस्तर माहिती नाहीये. मी प्रवासात असताना मला आजच मीडियातनं कळालं, बातमी आली की त्यांच्यावर काहीतरी साडेपाच कोटी, पाच कोटी तीस लाखाचा त्यांनी मशिनरी विकून टाकल्यात परस्पर बँकेच्या, ज्याच्यावर कर्ज घेतलं, हायपोथिकेट केलेलं आहे. मी त्यातली सविस्तर माहिती घेऊन त्याच्यावर बोलणं उचित होईल. आता तरी मला त्यातली माझ्याजवळ जुजबी माहिती आहे. मी पुराव्यांसकटच द्यायची असेल तर मी मागेही बोललो होतो, पुरावांच्या आधारावर तुम्हाला त्याची गरज पडली तर आता माझ्याकडे माहिती नाही, माहिती आल्यावर तुम्हाला पुराव्यांसकट किंवा काय असेल त्याच्यावर अभ्यास करून बोललेलं योग्य राहील. आणि बघा, पाचोऱ्याच्या युतीच्या संदर्भात सन्माननीय तिथले आमदार किशोर आप्पा साहेबांनी तिथली भूमिका घेतली की मला यांच्यासोबत युती करायची नाही. त्यांनी ती भूमिका घेतल्यामुळे आम्हाला स्वाभाविक आमची आम्हालाही आमची भूमिका घ्यावी लागली. अजूनही बऱ्याच ठिकाणी राज्यात युतीची चर्चा चालली आहे. जिल्ह्यातही चार तीन चार पाच तालुक्यांमध्ये आता अंमळनेरला पण युतीची शक्यता आहे, धरणगावला शक्यता आहे, नशिराबादला शक्यता आहे, बऱ्याच ठिकाणी अशा शक्यता आहेत. जिथं जिथं युतीचे प्रस्ताव असतील, खाल-, खालच्या कार्यकर्त्यांचं मनोमिलन होत असेल तर प्रदेश स्तरावर ह्या सूचना आहेत की स्थानिक जे निर्णय होतील त्या निर्णयाने पुढे जायचं आहे.
दादा, तुम्ही बंडखोरी जर केली तर त्यांच्यावरती कारवाई करू असं म्हटलेलं आहे, पण भाजपची एक स्टाईल राहिलेली आहे की बंडखोरांना म्हणजे जर गरज पडली तर बंडखोर उभे करायचे आणि नंतर त्यांना पक्षात पण घेतलं जातं. जर पाचोरा आता अमोल शिंदेचं जर बघितलं.
उदाहरण पाचोऱ्याचं.
बघा, त्या दोघांचं वैयक्तिक स्तरावर आहे की अमोल शिंदे मागच्या दोन हजार मतांनी पडले होते, ती जागा भाजपाला सोडावी त्यांचा आग्रह होता, ती जागा सुटली नाही. त्यांनी पहिल्या दिवसापासूनच भूमिका घेतली की मी लढणार आहे. आणि ही वस्तुस्थिती भाजपाचे कार्यकर्ते होते, त्या काळात आम्ही त्यांना कुणीही मदत केली नाही. वैयक्तिक मी तिथं अनेकदा प्रचाराला गेलो, सभेंना गेलो, जी जी भूमिका घ्यायची घेतली. शेवटी आता बरेचसे लोक त्यांनी आमच्यातले काही लोक घेतले, अंमळनेरला झालं, अनेक ठिकाणी झालं. शेवटी पक्ष सगळ्यांना वाढवायचा आहे आणि त्याच्यामुळे पक्ष वाढण्याच्या दृष्टिकोनातून ते निर्णय झाले, त्या निर्णयात त्यांना आम्ही पक्षात घेतलं.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या केसरीराज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच चॅनलवरील बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका.